कट्टर समर्थक लोणार येथील प्राध्यापक मोहम्मद लुकमान कुरेशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र प्रदेश महासचिवपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे लोणार शहरात चाहत्याकडून सत्कार. आमचे लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोणार शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे कट्टर समर्थक प्राध्यापक मोहम्मद लोकमान कुरेशी यांची शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र प्रदेश महासचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब, खासदार सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अल्पसंख्याक विभाग राष्ट्रीय अध्यक्ष सिराज मेहंदी साहेब, महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, पार्टीचे राष्ट्रीय महासचिव व प्रवक्ते नसीम सिद्दीकी साहेब यांच्या अनुमतीने महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे कर्तव्यदक्ष प्रदेश कार्याध्यक्ष सुलतान मालदार साहेब यांच्या आदेशान्वये लोणार येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे एकनिष्ठ व ज्येष्ठ कार्यकर्ते प्राध्यापक मोहम्मद लुकमान शेख कालू कुरेशी यांची महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र प्रदेश महासचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. याकरिता डॉक्टर रिजवान खान यांनी मोलाचे सहकार्य केले. सदर बातमी लोणार शहरात समजताच प्राध्यापक मोहम्मद लुकमान शेख कालू कुरेशी यांच्या चाहत्यामध्ये व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. याबाबत माध्यमांशी बोलताना प्राध्यापक मोहम्मद लुकमान शेख कालू कुरेशी यांनी सांगितले की, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी पक्षाचे कार्य सामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्याची व पक्ष वाढविण्यासाठी आपल्यावर जबाबदारी टाकून ही नियुक्ती केली आहे. या नियुक्तीबद्दल त्यांच्या चाहत्याकडून प्राध्यापक मोहम्मद लुकमान कुरेशी यांचे अभिनंदन करण्यात येत असून हार्दिक अभिनंदन व शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची व चाहत्यांची <clears throat> रीघ लागलेली आहे. आमचे लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.